परवाच एक दुर्दैवी अपघातामध्ये लोकप्रिय असलेलं व्यक्तिमत्व अपघातामध्ये त्यांचं एक दुर्दैवी निधन झालं. त्यांच्याबद्दल जर बोलायचं म्हणलं तर खूप एक मयाळू नेतृत्व होतं, सर्वांना सोबत घेऊन चालणारं नेतृत्व होतं. आणि खरंच जिजा कधी मुंबईत जर असले तर दुसऱ्या दिवशी सकाळी इथं माजलगावामध्ये दिसायचे, परळीत दिसायचे. इतकी लोकांची त्यांनी सेवा पण केलेली आहे. त्यातले त्यात त्यांच्या पाठीमागं खूप मोठा परिवार, चौघ भाऊ, तीन मुलं आणि चुलत भाऊ असे खूप मोठा परिवार ते सोडून गेलेले आहेत आणि खूप मोठी एक पोकळी निर्माण झालेली आहे राजकारणामध्ये. या परिवाराला या दुःखातून सावरो ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो आणि थांबतो. ओम.
धारा.